काय नाव तुमचं आणि
मी ॲडव्होकेट आकाश बोईनवाड, माझा मित्र ॲडव्होकेट प्रियेश सिंग यांच्या बाजूने आम्ही मेहरबान न्यायालयामध्ये इंटरव्हेन्शन ॲप्लिकेशन मूव्ह केलेलं.
काय करतो अजय?
आज या केसमध्ये पोलिसांनी पहिल्या आरोपीला अटक केली. आरोपीला अटक करून त्याला कोर्टामध्ये हजर करण्यात आलं. कोर्टामध्ये हजर करण्यात आल्याच्या नंतर पोलिसांनी 14 दिवसांची पोलीस कोठडी मागितली होती. पोलिसांनी त्यांचा युक्तिवाद केला, सरकारी वकिलांनाही त्यांचा युक्तिवाद केला. नंतर आम्ही इंटरव्हेनर म्हणून कोर्टामध्ये अपेअर झालो. आम्ही आमच्या बाजूने सुद्धा मेहरबान न्यायालयामध्ये युक्तिवाद केला. आरोपींचे जे वकील बोलत होते की बाबा कमीत कमी पोलीस कस्टडी द्यावी म्हणून, पण आम्ही इंटरव्हेनर म्हणून त्याच्यामध्ये सांगितलं मॅक्झिमम पोलीस कस्टडीची याच्यामध्ये गरज आहे, कारण ऑफेन्स जो आहे तो हिनियस आहे. याच्यामध्ये 6 ते 7 लोकांचा बळी गेला आहे आत्तापर्यंतची अशी माहिती आहे. तो बॉयलरचा स्फोट एवढ्या जोरात होता की त्याच्यामध्ये लोकांचा बळी जातोय, इतरचा जो आजूबाजूची जी विसिनिटी होती त्याच्यामध्ये काही घरांच्या दुकानांच्या वगैरे काही खिडक्या काचा फुटलेले अशा बातम्यांमध्ये कळते. याच्यामध्ये आम्ही मेहरबान कोर्टाला सांगितलं की याच्यामध्ये जास्तीत जास्त पोलिसांना चौकशी करण्यासाठी वेळ देण्यात यावा. चौकशी करण्याचं कारण आहे की बाबा तिथे जो बॉयलर होता तिथे जाऊन पोलिसांना चौकशी वगैरे करायची आहे. या गुन्ह्यामध्ये अजून कोणी त्याच्यामध्ये आरोपी आहेत का किंवा काय याच्यामध्ये कोणी निष्काळजीपणा केला आहे या गुन्ह्यामध्ये, या सगळ्या गोष्टींची चौकशी करायची आहे. डिफेन्स साईडने सांगितलं की आम्ही परवानग्या घेतल्या आहेत म्हणून, कदाचित घेतल्याही असतील, मला माहीत नाही घेतल्या आहे का नाही त्यांनी परवानग्या, कदाचित घेतल्याही तरी असतील. परवानग्या घेतल्याच्या नंतर कंपनीमध्ये जे ॲक्च्युअल काम व्हायला पाहिजे होतं तसं काम झालंय का, हाही एक वादाचा मुद्दा आहे. जर एवढा स्फोट होतोय, त्यांचं म्हणणं होतं की 45-47 टेम्परेचर गेलेले सध्याच्या दिवसांमध्ये. मी पाठीमागच्या 2-3 दिवसांपासून टेम्परेचर ट्रॅक करतोय तर मला काय 39-40पर्यंत टेम्परेचर दाखवतोय आमच्या कल्याणमधलं. 45-47 टेम्परेचर माझ्या माहितीनुसार तर मला तर नाही वाटत गेला असेल म्हणून, कारण मी 2-3 दिवसांपासून टेम्परेचर बघतोय 39 ते 40 दाखवतोय असं. ठीक आहे चालेल, जरी वेदरचं टेम्परेचर जास्त होतं आहे, बट त्यांचीवाली एक ड्युटी होती की आपल्या कंपनी आहे तिच्यामध्ये काही केमिकल्स वगैरे असतात, त्यांची जबाबदारी होती की त्यांनी सगळ्या गोष्टींचं प्रिकॉशन्स घेतलं पाहिजे होतं, जे म्हणजे योग्य ते मेंटेनन्स होतं कंपनीमध्ये करणं बॉयलरसाठी वगैरे इतर ज्या काही गोष्टी असतील त्या नक्की त्यांनी योग्य ती काळजी घेतलेली का कंपनी चालवताना. जर कदाचित जर काळजी घेतली नसेल किंवा काय, अजून तोही वादाचा मुद्दा आहे, काळजी घेतलेली किंवा नाही, या सगळ्या ज्या गोष्टी आहेत जेव्हा याच्यामध्ये एकदम फुल फ्लेज इन्व्हेस्टिगेशन होईल, इन्व्हेस्टिगेशनमध्ये या सगळ्या गोष्टी कळतील.
साहेब, आपलं नाव काय पुन्हा?
ॲडव्होकेट आकाश बोईनवाड. आम्ही इंटरव्हेन्शन मूव्ह केलेलं ॲडव्होकेट प्रियेश सिंग नावाने. त्याच्यामध्ये आम्ही आर्ग्युमेंट केली, सांगितलं की याच्यामध्ये सोसायटीच्या अगेन्स्टमध्ये ऑफेन्स झाला आहे, सोसायटीला लॉस झाला याच्यामध्ये काही इनोसंट व्यक्ती जे आहे त्यांचावाला जीव गेला याच्यामध्ये, म्हणून योग्य तो तपास होण्यासाठी पोलिसांना जास्तीत जास्त पोलीस कस्टडी मिळण्याची आवश्यकता आहे म्हणून पोलिसांनी 14 दिवसांची मागितलेली, पण मेहरबान न्यायालयाने.
माझं विजय गांगुर्डे आहे नाव.
हां, सकाळपासून किती गाड्या पडल्या आणि किती जण जखमी झालेत?
मोटरसायकलवाले तर 10-15 लोक पडलेले आहेत, त्याच्यामध्ये कोणाचा जीव पण जाऊ शकला असता.
हम्म.
आणि मोठ्या गाड्या आल्या तर त्याच्यामध्ये फोर व्हीलर वगैरे आले, पण आम्ही स्वतः त्यांना डायव्हर्जन वगैरे करतोय म्हणून त्यांचे जीव वाचू राहिले आहेत. पण याचं गांभीर्य प्रशासनाला काहीच नाही आहे. आणि ह्याच रोडवरती पुढे जो आहे आयुक्तांचा पण बंगला आहे, त्या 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 स्वतः पण ह्या रोडनेच जात असतात, तर त्या किती हे गांभीर्याने घेऊ राहिलं ते कळत नाही. आणि सकाळपासून आम्ही ऑलरेडी महानगरपालिकेला इथले जे स्थानिक कार्यकर्ते समाजसेवक आहेत, कपिल सर म्हणून आहेत, त्यांनी पण क्लिप्स वगैरे पण पाठवलेले आहेत. पण सकाळपासून आत्ता किती वाजलेत, 5 वाजले, 5:30 वाजले, अजून काही हे झालेलंच नाही आहे. प्रशासन जागा होणार आहे का? जसं आता कालचीच लेटेस्ट गोष्ट आहे, डोंबिवलीमध्ये एवढा काय हे झालेलं आहे, वित्तहानी झालेली आहे, लोकांचे जीव गेले आहेत. म्हणजे ज्यावेळेस लोकांचे जीव जाणार आहे त्याच वेळेस हडबडून जागा होणार आहे का? त्याच्याशिवाय आधी करायचंच नाही आहे का काही कामं?
होती.
जवळजवळ 30 ते 40 गाड्यांचा अपघात होतोय. विशेष म्हणजे स्थानिक दुकानवाले किंवा नागरिक असो की इथे अपघात होऊ नये, लोकांना दिशा देण्यासाठी सकाळपासून इथे थांबलेले आहेत. आता 5 वाजता ते अर्ध्या तासापूर्वी इथे आम्ही स्वतः रस्त्यावरच्या गाड्या बंद केल्या अक्षरशः, तेव्हा हा रस्ता बंद झाला आहे. आणि त्यानंतर त्यांना पालिकेला एक हा खड्डा बुजवण्यासाठी किंवा हे ड्रेनेजचं झाकण बुजवण्यासाठी त्यांना सहकार्य आमच्यामुळे झालंय. आता आम्ही 112ला सुद्धा फोन केला, पोलीस कंट्रोलला सुद्धा केला, पण प्रशासनाचे प्रत्येक विभाग एकमेकांच्या अंगावरती ढकलून मोकळे होतात. आम्ही सदर माहिती प्रत्येक विभागाला दिली, पण त्या विभागाचं आपत्ती व्यवस्थापन असो किंवा कंट्रोलला त्यांचं काम आहे की त्या त्या विभागाला कळवणं की इथे असं असं हे झालेलं आहे.
ठीक आहे, आता काय मागणी तुमची? मागणी काय?
मागणी अशीच आहे की ट्रॅफिक कंट्रोलचा एक टोल फ्री नंबर एक कल्याणकरांना मिळावा की त्यांना आम्हाला की सांगता येईल की त्यांच्यापर्यंत पोहोचता येईल की असं असं इन्सिडेंट होत असतात, पण त्यांच्यापर्यंत आमचा कोणताही संपर्क होत नाही. आणि ऑनलाईन जे नंबर दिलेले आहेत किंवा टोल फ्री नंबर दिलेले आहेत ते लागत सुद्धा नाही.
काय सांगशील, या ठिकाणी सकाळपासून किती गाड्या या खड्ड्यात पडलेल्या आहेत आणि पालिकाला जागा करण्यासाठी तुम्हाला काय करावं लागलं?
मी कपिल अशोक पवार. आम्ही सकाळीच अधिकाऱ्यांना मेसेज केला होता 7 वाजता की अशा ठिकाणी चेंबर पडलेले आहेत, नागरिकांच्या तक्रार होत्या. आणि त्यानंतर आम्ही इकडे बघितलं तर कमीत कमी सकाळपासून ते 40 ते 50 बाईक हे पडले आहेत. कारण का फोर व्हीलर गेल्यानंतर पाठीमागणारी बाईक आहे ही पडते. आणि असं हे असताना सुद्धा सकाळी 7 वाजल्यापासून एकही कर्मचारी आणि एकही ठेकेदार इकडे आला नाही. आणि आत्ता येतात ते. आत्ता काय येतात ते, जेव्हा आम्ही हा रोड बंद केला, लोकांनी आणि मुलांनी, इकडच्या स्थानिक लोकांनी हे बघितलं की गांभीर्य काही आहे, बाईक पडतात आहे, त्यामुळे सगळ्या फोर व्हीलर इथे आम्ही थांबून ठेवल्या. रोड बंद झाला, त्यानंतर हा मेसेज गेल्यानंतर आता अधिकारी इकडे आलेले आहेत. त्यांचं असं म्हणणं आहे की ते ब्रेकर जो आहे तो ब्रेकर आम्हाला भेटत नाही आहे. तो ब्रेकर मिळाल्यानंतर आम्ही आज संध्याकाळी आज काम करू, पण तोपर्यंत आम्ही हा रस्ता बंद ठेवणार. स्थानिकांकडून एकालाही इकडनं जाऊन देणार नाही, कारण का पुढचे अपघात आम्हाला टाळायचे आहेत.
सर, काय झालेलं आहे? तुम्ही इकडे लावलेले आहे आणि मोठ्या प्रमाणात सकाळपासून अपघात होत होते. हा, काय नेमकं प्रकार सांगाल? काय झालेलं? काय झालेलं?
रस्त्याच्या मधलं मॅन्युअल कव्हर तुटलं आहे, ते दुरुस्त करण्याचं काम चालू आहे.
सकाळी किती वाजता तुटलेलं? तुम्हाला काय सूचना भेटली आली का?